राज्यभरामध्ये निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि आज मतदान प्रक्रिया सुरू असताना मी सध्या आहे अहमदपूर शहरातील सखी मतदान केंद्रावरती आलो आहे. नुकतंच या ठिकाणी नवदांपत्यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. नेमक्या त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्यासाठी मी आज आलो आहे. काय नाव आहे तुमचं? अगोदर मला नाव सांगा.
अ, माझं नाव आदित्य अनिल चवळे आहे.
बरं, तुमचं नाव?
निशा चवळे.
बरं, पहिल्यांदा तुम्ही आता अ, जोडीने येऊन मतदानाचा हक्क गाजवलेला आहे. काय वाटतंय नेमकं, काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल?
कारण आपल्या सर्वांना मिळून लोकशाहीला बळकट करायचं आहे, त्यासाठी लोकशाहीसाठी मी पण मतदान केलंय, तुम्ही सर्वांनी पण येऊन मतदान करा.
लोकशाहीसाठी आम्हीही मतदान केले, तुम्ही पण मतदान करा.
ओके, धन्यवाद. तर या नवदंपत्यांनी आपल्या शब्दामधून संदेश दिलेला आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी त्यांनी स्वतः मतदान करून त्यांचा अधिकार बजावलेला आहे. तुम्ही पण मतदान करून आपला अधिकार बजावावा. ताज्या आणि महत्वाच्या अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN four आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये. तोपर्यंत जय हिंद. आवाज बहुजनांचा.